हाय हॅलो एस एम सगळ्यांचं स्वागत आहे तर आज आपण इथे मेथीच्या भाजीचे पराठे बनवणार आहोत म्हणू शकता किंवा तुम्ही धपाटे पण म्हणू शकता किंवा दशम्या पण म्हणू शकता तर इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी हरभराच्या दाईचं पीठ घेतलेलं आहे त्याच्यात जिरे ओवा मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला असं छान मळून घ्यायचं आहे तर आता आपण इथे जिरा एक चमचा टाकलेला आहे व एक चमचा टाकून घेतलेला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण चार पाच हिरव्या मिरच्या सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि थोडे अर्धा चमचा जिरे असं बारीक थोडं जाडस जळून घ्यायचे इथे मी मेथीची भाजी अशी बारीक कापून घेते इथे बघू शकतो अशा पद्धतीने कापून घ्यायची स्वच्छ धुवून इथे बघू शकतो आपण असं छान बारीक मेथीची भाजी कापून घेतलेली आहे त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकली एक चमचा लाल तिखट आणि जिरं ओवा आणि आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे धन्ना पावडर एक चमचा तर असं हे छान असं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आता आपण मसाले टाकल्यानंतर नंतर आपण आता ठेचा केलेला हिरव्या मिरचीचा थोडा ठेचा टाकायचा आहे एक चमचा याच्यातच आता आपण मेथीची भाजी पण टाकून घेणार आहोत साधारण एक चमचा आपण इथं मीठ टाकून घ्यायचं आहे या मिठाला पण याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आता याच्यामध्ये तर आपण हे पीठ चांगलं मळून घ्यायचे तर मेथीची भाजी पण आहे ह्या पिठात आपण चांगले मिक्स करून घ्यायची हे सगळं साहित्य असं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे एकत्र करून घ्यायचे सर्व म्हणजे भाजीला पण आपलं ते पीठ आणि सगळं मसाले लागले पाहिजे तिखट वगैरे टाकलेलं या अशा पद्धतीने ते बघू शकता तर आता याच्यामध्ये आपण असं थोडं थोडं पाणी टाकून हे असं घट्ट घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे इथे बघू शकता अशा पद्धतीने एकदम पाणी ओतायचं नाही थोडं थोडं टाकायचं आहे लागेल तसं आणि असा घट्ट गोळा मळायचा आहे आपण पोळीचं पीठ मारतो त्या पद्धतीने इथे बघू शकता असा छान असं आपण मेथीची भाजी टाकून सगळं टाक तिखट मीठ सगळं टाकून याच्यामध्ये आपण असा घट्ट गोळा बनवून घेतलेला आहे आता याच्या आपण पुऱ्या पण करू शकतो किंवा पराठे पण करू शकतो पण आपण समजा दशमे पण होऊ शकतो त्याच्या दोन तीन प्रकारेचे आपले तयार होतात याला आपण आता पराठे करून घेऊया मथीच्या भाजीचे असा एक छोटा गोळा घेऊन असे लाटून घ्यायचे आपण याला धपाटे म्हणू शकतो किंवा मेथीच्या भाज्याच्या चष्म्या पण वाहू हो शकता तर असं लाटून घ्यायचे आणि शेकून घ्यायचे इथं अशा पद्धतीने शेकून घ्यायचे असे छान आपल्या मेथीच्या भाजीचे धपाटे करून घ्यायचे वरून त्याला तेल लावून घ्यायचे छान याच्यासोबत आपण चांगलाने चटणी किंवा दह्याची चटणी पण करून खाऊ शकतो कोरडीची चटणी किंवा पातळ चटणी पण खाऊ शकतो तर अशा पद्धतीने तुम्ही पण मेथीच्या भाजीचे पराठे नक्की करून बघा व्हिडिओ आवडल्यास रेसिपी आवडल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मस्त खाणे स्वस्त राहा पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत तोपर्यंत बाय इथे बघू शकता असे छान आपले मेथीचे पराठे तयार झालेले आहेत तर अशा पद्धतीचे पराठे तुम्ही पण नक्की करून बघा